Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
गेल्या चोवीस तासांपासून 'नॉट रिचेबल' असलेल्या ठाकरेंच्या नगरसेविका सरिता म्हस्के संपर्कात आल्यात. त्यांनी आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबतच असल्याचं म्हटलंय. या संपूर्ण घटनेमुळे मुंबईच्या राजकारणात मंगळवारी रात्री मोठा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. शिवसेना ठाकरे गटाच्या पासष्ट नगरसेवकांपैकी सरिता म्हस्के या एकमेव नगरसेविका संपर्काबाहेर गेल्याने पक्षात चिंतेचं वातावरण होतं. त्या शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चांमुळे त्या पक्षांतर करणार अशा अफवांना उधाण आलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय milind narvekar यांनी मध्यरात्री सूत्र हलवली आणि एक यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन राबवून म्हस्के यांना पुन्हा परत आणलं. सरिता म्हस्के अचानक गायब झाल्याने आणि त्यांचा फोन बंद असल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू होत्या. दोन दिवस त्या कुठं आहेत हा सस्पेन्स कायम होता, परंतु आता त्या पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आल्यात. पुन्हा संपर्कात आल्यानंतर सरिता म्हस्के आणि त्यांच्या पतीला रात्रभर milind narvekar यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलं. दरम्यान पक्षांतराच्या अफवा फेटाळून लावताना सरिता म्हस्के म्हणाल्या, मी उद्धव ठाकरे यांच्यासोबत कालही होते, आजही आहे आणि उद्याही कायम राहीन. माझ्याबद्दल पसरलेल्या बातम्या केवळ अफवा आहेत, असंही त्या पुढे म्हणाल्या. तर आज सकाळी सरिता म्हस्के आणि त्यांचे पती मातोश्री निवासस्थानी जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. या भेटीनंतर त्या इतर नगरसेवकांसह बेलापूर येथील कोकण भवनात जातील. तिथे शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत नोंदणी प्रक्रियेत सहभागी होऊन त्या आपली निष्ठा कायदेशीररित्या सिद्ध करतील. दरम्यान मुंबईत महायुतीकडे स्पष्ट बहुमत असलं तरी एक एक नगरसेवक टिकवून ठेवण्यासाठी सध्या सर्वच पक्षांनी मोठी फिल्डिंग लावली आहे. सरिता म्हस्के यांच्या परतीमुळे ठाकरे गटाला मुंबईत आपली पासष्ट ही संख्या कायम राखण्यात यश आलंय. Mumbai Tak bureau report, Mumbai.